विघ्नराज संकष्ट चतुर्थी कथा. भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाचा विघ्नराज अवतार पूजला जातो. या अवताराची कथा प्राचीन ग्रंथामध्ये पुढीलप्रमाणे सांगितली आहे. पूर्वी त्रैलोक्यात राक्षसांचा अत्याचार वाढला होता. देवतांनी अनेक यज्ञ सुरू केले, पण त्या यज्ञामध्ये वारंवार विघ्ने येऊ लागली. त्या विघ्नांचा नाश करण्यासाठी परमेश्वराने गणेशाचा विघ्नराज अवतार धारण केला. गणेशाने आपल्या दैवी शक्तीने यज्ञ विघ्न करणाऱ्या दैत्यांचा नाश केला आणि धर्मसंस्थापना केली. या दिवसापासून विघ्नराज संकष्ट चतुर्थी हा दिवस संकटे दूर करणारा आणि यश मिळवून देणारा म्हणून प्रसिद्ध झाला. व्रताचे महत्त्व. विघ्नांचे निवारण. या दिवशी केलेली गणेश पूजा जीवनातील अडथळे दूर करते. धैर्य आणि पराक्रम. भक्तांना संकटाचा सामना करण्याचे बल प्राप्त होते. पुण्यप्राप्ती. चतुर्थीचे व्रत केल्याने पापक्षय होते आणि सात्विक शक्ती वाढते. कौटुंबिक सुख शांती. कुटुंबातील सर्वांच्या आरोग्य प्रगतीसाठी ही पूजा केली जाते. चंद्रदर्शन. या दिवशी उपवास करून चंद्रदर्शन झाल्यावर व्रताची सांगता केली जाते. पूजा पद्धत. सकाळी स्नान करून गणेशाचे विघ्नराज रूपातील पूजन करावे. दुर्वा, मोदक, लाल फुले अर्पण करावीत. विघ्नराज गणेशाची कथा श्रद्धाने ऐकावी. दिवसभर उपवास ठेवून रात्री चंद्रदर्शनानंतर नैवेद्य घेऊन उपवास सोडावा. गणपती बाप्पा मोरया. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशा आणखी धार्मिक कथा जाणून घ्या.